लेख बोलणं. बोलण्याबद्दल लिहिणं यातच एक गंमत आहे. किती प्रकारचं बोलणं असतं. बोबडं, रागात, खरं, खोटं यातही बोलणं पण पाठीमागे बोलणं यावर बरंच बोलणं होत असेल. अशा या बोलण्यातल्या विविधता जवळपास प्रत्येकात आहेत. आपलं वय, अनुभव, अधिकार, जबाबदारी, प्रसंग, काळ याबरोबर बऱ्याचदा बोलणंही बदलतं. बोलण्याबाबत काहींचा हातखंडा असतो. म्हणजे त्यांना फक्त बोलण्यासाठीच बोलावलं जातं. आणि ते ऐकण्यासाठी लोक उत्सुक असतात. तर काहींना आता गप्प बसायचं काय घेशील असंही प्रेमाने विचारलं जातं. बोलणाऱ्याचा अभ्यास किती यावरूनदेखील लोक बोलणाऱ्याची किंमत करतात. काय बोलतात हे लक्ष देऊन ऐक असं सांगतात. तर काही वेळा त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्याची गरज नाही असंही बोलून दाखवतात. काही बोलणं कानावर येतं तर काही आपण मनावर घेतो. काहींच्या बोलण्याबद्दल लिहिलं जातं तर काहींच्या लिहिण्याबद्दल बोललं जातं. बोलण्यानं माणसं जवळ येतात तशीच लांबसुद्धा जातात. प्रेम आणि कटुता, आपलेपणा आणि परकेपणा बोलण्यातून जाणवतो. राग, द्वेष, अहंकार, प्रेम, गर्व, अभिमान, कौतुक, भावना या गोष्टी वागण्याबरोबरच बोलण्यातूनही जाणवतात. बोलण्यात स्वाभिमान असतो. तसेच बोलण्यात नम्रता व ताठरपणा देखील असतो. बोलताना नकळत माणसाचे अंतरंग जाणवतात. बोबडं बोलण्याच्या कौतुकापासून आजकाल वयोमानाने त्यांचं बोलणं नीट समजत नाही या सगळ्या अवस्थेत आपण वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतो. काही बोलून मोकळे होतात तर काही मोकळेपणाने बोलतात. बोलण्यात ताकद आहे. बोलणाऱ्याची मातीदेखील विकली जाते. असे म्हणतात. बोले तैसा चाले, लेकी बोले सुने हे सर्वश्रुत आहे. तिळगुळ घ्या गोड बोला असं सांगत आम्ही सणही साजरे करतो. बोलता बोलता बऱ्याच गोष्टी समजतात तर बऱ्याच गोष्टी बोलता बोलता करायच्या राहून जातात. काही राजकारणी नुसतंच बोलत असतात तर काही बोलण्यातून राज आणि कारण दोन्ही शोध शोधत असतात. काही मोजकं, मुद्द्याचं, नेमकं आणि वेळेवर बोलतात. तर काहींना मुद्द्यावर या, नमनाला घडाभर तेल कशाला असं सांगावं लागतं. काही वेळा घरातील अबोलादेखील बरंच काही बोलून जातो. नुसत्या डोळ्यांच्या हालचालींनीदेखील काय बोलायचं आहे याचा अंदाज येतो.
पण बोलणं हे होतं आणि लागतंच. लग्न ठरवण्याच्या वेळी काही वेळा मंडळी ठरवून एकत्र येऊन बोलणी करतात. तर काही वेळा बोलणी ऐकून घ्यायला लागतात. मोठ्यांना बोलण्याचा अधिकार असतो, तर लहान तोंडी मोठा घास हे देखील बोलण्याबाबतच असतं. लिहिता लिहिता मनातले बरेच बोलून गेलो. मनातलं बोलण्यासाठी काही खास माणसं असतात, तर काही खास माणसं मनातलं बरोब्बर ओळखतात.